महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhidshodh लाईव्ह चॅनल आणि दाबा bell icon.
Mumbai gateway of इंडियाहून एलिफंटाला जाणाऱ्या नीलकमल नावाची फेरीबोट अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सव्वा पाच वाजता उलटली आहे. स्पीड बोटने ठोकर मारल्याने फेरीबोट उलटलेली आहे.
हे आग.
उरणजवळील करंजा येथे बोट बुडाल्याची घटना घडलेली आहे. नेव्हीच्या स्पीड बोटने धडक दिल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. घटनेच्या ठिकाणी मदत आणि बचाव कार्य सुरू असून त्यासाठी नौदल, J N P T, coast guard, yellow gate police ठाण्याच्या तीन बोटी आणि स्थानिक मच्छीमारांच्या बोटींची मदत घेतली जात आहे. तसेच बचाव कार्य सुरू असताना प्रवासी मृत झाल्याचे समजते. बचाव कार्य सुरू असून या अपघातात एकूण किती मृत्यू झालेले आहेत अद्याप समोर आलेले नाही. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
आहे ना.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhidshodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.